नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वात 28 ऑक्टोबर रोजी नागपूर येथे एल्गार मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. हा मोर्चा शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी काढण्यात येणार आहे. या मोर्चात लाखोंच्या संख्येने शेतकरी उपस्थित राहणार आहे. वणी, मारेगाव, झरी तालुक्यातील शेतकऱ्यांनी 28 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या मोर्चात सहभागी व्हावे, असे आवाहन पत्रकार परिषदेत प्रहारचे उपजिल्हा प्रमुख मुबीन शेख यांनी केले आहे. शेतकरी योद्धा शरद जोशी यांच्या अंगारमळ्याची माती कपाळाला लावून शेतकऱ्यांचे मरण हेच शासनाचे धोरण या अन्यायाविरोधात हे आंदोलन असून वणी येथे शासकीय विश्रामगृहात शेतकरी संघटनेने या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे.
20 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या मोर्चासाठी आमचे प्रहार जनशक्ती पक्षातर्फे आम्ही एक असं आवाहन करतो, पक्ष, जाती फाती सगळं सोडून एका शेतकऱ्यासाठी तुम्ही लढा घ्या. हे सर्वात मोठा आपलं एक धोरणं आहे की कास्तकार आज चालून आत्महत्या करताय वारंवार. आज वणी तालुक्यात झालं, झरी तालुक्यात झालं, हा प्रत्येक येणारवाल्या दिवसात शेतकरी आत्महत्या करत आहे. तुम्ही बघू शकता, आता ह्या महिन्यात कमीत कमी 3 ते 4 आत्महत्या झालेली आहे. तरी हे बेसाड सरकार दुसऱ्याकडं लक्ष देतच नाही आहे कास्तकाराकडं. याकरिता हे पत्रकार परिषद आम्ही घेण्यात आली आहे आमच्या पक्षातर्फे. मी असं एक आवाहन करतो आमच्या पक्षातर्फे की वणी, झरी, मारेगाव तालुक्यातील जेवढेही आहे असन शेतकरी, शेतमजूर, मेडमाड, मच्छीमार हे सगळे ह्या कार्यक्रमासाठी व ह्या आंदोलनासाठी उपस्थित राहावे, हे आमची आग्रहाची विनंती आहे. आणि तुम्ही बघू शकता, आज दिव्यांग ते कुठेच जाऊ शकत नाही. पंचायत समितीमध्ये गेले त्याचे पैसे अटकून राहते, घरकुलचे पैसे अटकून राहते. दिव्यांगासाठी किती मोठे अडचणीचं अर्थात झालं. आता दिवाळीसारखे सण आले, कास्तकाराच्या घरी फक्त दिवे भेटले लावासाठी. तुम्ही बघू शकता, जर हे असं तुम्हाला दाखवत असन का आम्ही असं दाखवतो तसं दाखवतो, तर आम्ही नागपूरमध्ये मोर्चामध्ये दाखवून देऊ का ह्या सरकारले आम्ही का दाखवू शकतो. हेच आमचं एक आव्हान आहे. आणि जेवढे असन पद सोडा, पक्ष सोडा, सगळं काही सोडा आणि कास्तकारासाठी सात बारा कोरा कोरा करण्यासाठी 28 ऑक्टोबरला तुम्ही उपस्थित राहावे, हे आव्हान आहे आमच्या पक्षातर्फे.
कपाळाला लावून हे युद्ध चालू केलं. यामुळे आम्ही या विचाराशी पूर्वीपासूनच सहमत असल्याने आम्ही या प्रहार जनशक्ती पक्षाला एक शेतकरी संघटना, एक समर्थन म्हणून आम्ही या कार्यामध्ये उपस्थित आहोत. विशेष म्हणजे आजची परिस्थिती ही शेतकऱ्यांची फार दैनंदिन परिस्थिती आहे. एकतर मालाला भाव नाही आणि उत्पादनही नाही. ज्या शेतकऱ्याला मागील वर्षी सरासरी 7 ते 10 हजाराचं उत्पन्न झालं, त्या शेतकऱ्यांना यावर्षी साधारणतः 3 लाखाच्या वर उत्पन्न होत नाही. 7 ते 10 लाखावरून 3 लाखापर्यंत. एक तर पहिलेच याच्यामध्ये खूप महागाई, एकतर संपूर्णतः या ओला दुष्काळामध्ये तुमचं सोयाबीन संपून गेलं, कापसाचे बोंड नाही आहे, एकरी 2 ते 2.5 क्विंटलच्या वर कापूस होत नाही. एकूण अशा परिस्थितीमध्ये जे भाजप पक्षाने आणि त्यांच्या युती पक्षातून एक जे आव्हान केलं होतं त्या निवडणुकीच्या पिरियडमध्ये की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 म्हणून आणि इतर याच्यावरून बस आम्हाला एवढंच म्हणणं आहे की आज आमची परिस्थिती संपल्यात जमा झाली आहे. आज शेतकरी आत्महत्येच्या उंबरठ्यावर उभा आहे. तेव्हा त्यांचं एक रामराज्याची एक कल्पना घेऊन होती की त्या रामराज्याच्या कल्पनेप्रमाणे आणि वचन पूर्ण करण्याप्रमाणे त्यांनी आपलं वचन पूर्ण करावं आणि या संकटातून शेतकऱ्यांना पूर्णतः मोकळं करावं, अशी आमची संघटनेच्या वतीने प्रहारला आणि आपणा सर्वांना विनंती आहे.
यांनी जे पाऊल उचलले आहे ते योग्य आहे. शेतमालाला कुठल्याही प्रकारचा भाव नाही. MSPच्या आधारे कोणताही शेतमाल खरेदी केला जात नाही. त्याच्यामुळे इच्छा महाराष्ट्रातील शेतकऱ्याची दयनीय अवस्था झाली. मग ते टोमॅटो असो, कापूस असो, कांदा असो किंवा सोयाबीन असो, हे कवडीमोल दरानं खरेदी केल्या जात आहे. व्यापाऱ्याकडून सगळ्याची लूट होत आहे. यांनी जे निवडणुकीच्या वेळेस जे सांगितलं होतं का सगळ्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, असं हे फडणवीसचं, देवेंद्र फडणवीसचं आव्हान होतं आणि त्या भरोशावर यांनी आपली सत्ता काबीज केली. पण यांनी वचन कुठले पाळले नाही. हे सगळं थापाडे सरकार आहे. सगळं सरळ थापा देऊ देऊ सगळ्यांना उल्लू बनवत आहे आणि यांच्यात नीतिमत्ता राहिली नाही. याच्यामुळे दररोज प्रत्येक जिल्ह्यात 15 ते 20 आत्महत्या होत आहे आणि त्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांनाही न्याय मिळत नाही किंवा त्यांच्या दारापर्यंत कोणता SDO तहसीलदारसुद्धा जात नाही. त्याच्यामुळे हे सर्व सरसकट कर्जमाफी लागायला पाहिजे. आणि या मोर्चात जो शेतकऱ्यासाठी बच्चूभाऊ, माननीय बच्चूभाऊ कडूंनी जो मोर्चाचं आयोजन केलं आहे आणि त्याच्यासोबत शेतकरी संघटनासुद्धा आहे, शरद जोशी, प्रणित, राजू शेट्टी, या सगळ्या प्रकार मोर्चात सगळ्या शेतकऱ्यांनी जात पात पक्ष न पाहता बचेंगे तो और भी लढेंगे ह्या नारा देऊन या मोर्चात सहभागी व्हायला पाहिजे, बहुसंख्येनं सहभागी व्हायला पाहिजे आणि स्वखर्चाने जायला पाहिजे या मोर्चाला. या मताशी मी सहमत आहोत.